नमस्कार. केसांच्या अनेक विविध समस्या आहेत. त्याच्यामध्ये एक प्रमुख समस्या म्हणजे चाई लागणे किंवा त्याला इंद्रलुप्त पडणे किंवा उंदरी लागणे असे काही ठिकाणी म्हणतात. तर ह्या समस्येवर जो तो आपल्या आपल्या परीने इलाज करून बघतो, पण अपेक्षित लाभ मिळतातच असं नाही आहे. मात्र आयुर्वेदामध्ये याच्यावर अतिशय उत्तम असा इलाज सांगितलेला आहे. तर जिथं केस गेलेले असतात, चाईमध्ये एक रुपयाच्या आकाराचा गोल आकाराचं केस गेलेले असतात, तर आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं जमाल गोट्याचं बी आणायचं आहे, त्याचं टरफल काढायचं आहे आणि हे बी खोबरेल तेलामध्ये थोडं विरघळून जिथं आपले केस गेलेले आहेत त्या ठिकाणी लावायचं आहे. तीन ते चार दिवसामध्ये तुमचे केस यायला निश्चितपणे सुरुवात होते. मात्र ही चाई पसरू नये, इतर ठिकाणी लागू नये. काही जणांच्या भोया जातात, मिशा जातात किंवा अन्य सर्व शरीरावरचे केस जाऊ शकतात. ही चाई पसरू नये ह्याची पहिल्यांदा काळजी घ्यावी लागते. त्यासाठी आयुर्वेदिक दुकानातील आरोग्यवर्धिनी या गोळ्या दिवसातून दोन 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 अशा तीन वेळाला घ्यायच्या आहेत. निश्चितपणे चाईच्या या समस्येतून तुमची सुटका होते. अनेक जणांना विकार आहे, तो तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.